JITE-B विपक्ष देवा आवरे या दोन संघादरम्यान हा सामना आणि पहिल्या चेंडू मात्र तो देवा आवरे टीमचा खेळाडू होतोय बॅक टू पॅव्हेलियन. डीजे अफरीनताई मुद्दुशेठ अखवारे आणि निवृत्ती पाटील साहेब हॅट्रिक नगरसेवक यांच्याकडनं आमच्या समालोचन कक्षासाठी दोन हजार रुपयाचं पारितोषिक आलंय. मनाच्या अंतकरणापासनं या मान्यवरांचं आम्ही शतश आभार मानतोय. खऱ्या अर्थानं भावी नगरसेविका म्हणून ज्यांच्याकडे संपूर्ण जनता पाहते अशा ताईंचं ताईंना मनपूर्वक आमच्याकडनं सुद्धा शुभेच्छा असतील. मुद्दुशेठ साहेबांचं मनपूर्वक आम्ही समालोचन कक्षाकडनं आभार मानतोय. दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस, पैसा अनेकांकडे आहे पण दातृत्व सर्वांकडे नसतोय, मात्र दानत असणारा वाघाचं काळीज असणारा व्यक्ती मुद्दुशेठ आणि हॅट्रिक नगरसेवक सन्माननीय निवृत्ती पांडे साहेब मनपूर्वक आभार. पहिल्याच चेंडू मात्र इथे आवरे आवरे टीमला एक धक्का बसलाय. योगेश सारखा मोठा फलंदाज की आवरे गावामध्ये पहिला खेळाडू ठरला की ज्यानं मालिका वीराची आपल्या स्वप्नामधली बाईक कमवली, तो खेळाडू बाद झाला झिरो धावसंख्येवर. नवीन आला फलंदाज मैदानच्या आतमध्ये सौरव गावंड, अष्टपैलू असा खेळाडू गोलंदाज गोलंदाजी करतोय सौरव म्हात्रे. पुन्हा एकदा हा चेंडू निर्धाव, सौरव म्हात्रे तो सौरव गावंड असा हा सामना चालू आहे मैदानाच्या आतमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आवरे विपक्ष JITU AAI JITE-B, जिथे ए संघ मात्र या स्पर्धेमधून पराभूत झाला रावेच्या अगेन्स्ट. हा सामना अतिशय पुन्हा एकदा रोमहर्षक पाहायला मिळतोय. पुढचा चेंडू गोलंदाज सौरवचा, वेगळा शॉट खेळण्याचा प्रयत्न सौरवनं केला, त्यामध्ये सुद्धा आला अपयश. नाणेफेक जिंकून प्रथमतः बॅटिंग स्वीकारली आवरे टीमनं, मात्र लगातार तीन चेंडू निर्धाव फेकलेत गोलंदाज सौरवनं. थोडीशी खराब अशी अवस्था पाहायला मिळाली. जो विश्वास टाकला होता आपल्या फलंदाजांवर संघनायकानं, तो मात्र विश्वास यावेळी असफल ठरलाय आवरे टीम कडनं. देवा आवरे संघ सध्याच्या घडीला आपण जर बघितलं एक इन्फॉर्म असणारा हा संघ आहे. सज्ज होते पुन्हा एकदा गोलंदाज सौरव म्हात्रे सौरव गावणसाठी. हा चेंडू सोडून दिलाय, पंचांचा स्क्वेअरचा इशारा आलाय. क्वालिफाईड पंच पवार सरांचा हा स्क्वेअरचा इशारा. एका धावसंख्येने खातं ओपन झालंय देवा आवरे या संघाचं. दोन षटकांचा हा सामना अजूनही प्रेक्षक आपण पाहताय, खूप प्रेक्षक या स्पर्धेमध्ये पाहायला मिळाले. यश आहे या स्पर्धेचं. अटल करंडक दोन हजार पंचवीस भव्य दिव्य दिव्य असं हे आयोजन. पुन्हा एकदा सौरव रिव्हर्स खेळण्याचा प्रयत्न सौरव गावणचा, यामध्ये सुद्धा सफलता मिळाली नाही. बॅक टू बॅक चेंडू निर्धाव फेकतो गोलंदाज सौरव म्हात्रे. कौतुक करावं लागेल. सामना फक्त दोन षटकांचा असताना अतिशय खराब अशी कामगिरी पाहायला मिळतोय आवरे या टीम कडनं. सौरव म्हात्रेचं कौतुक करावं लागेल. लगातार चार चेंडू मध्ये फक्त एकच वाईटची धाव आतापर्यंत त्यांनी दिलेली आहे. आई चेंडू अतिशय सुरेख, वारंवार मिस होते फलंदाज सौरव गावंड. हा खेळाडू आवरे टीमचा हा खेळाडू एक आक्रमक दर्जाचा खेळाडू आहे. अनेक सारी मैदानं सौरव गावंडने गाजवलीत, मात्र यावेळी थोडीशी खराब अशी कामगिरी या सौरवकडनं पाहायला मिळतोय. सौरव मात्रे मात्र हवी होतोय या षटकामध्ये. पुढचा चेंडू सौरवचा, पुन्हा एकदा वेगळा फटका खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा एकदा दिशा भरकटली, पुन्हा एकदा पंचाचा स्क्वेअरचा इशारा आलाय. आणखी एक धाव मिळाली वाईटच्या स्वरूपामध्ये आवरे टीमला. दोन धावा धावपटलावर, एक बाद दोन अशी अवस्था मैदानाच्या आतमध्ये. दोन षटकांचा हा सामना असताना थोडीशी नाजूक परिस्थिती, पण अजूनही काही गेलं नाही. या षटकातील एक चेंडू आणि उर्वरित एक षटक असेल या सामन्यातील. पुढचा चेंडू फेकते गोलंदाज सौरव म्हात्रे. हा पुन्हा सुपला शॉट करण्याचा प्रयत्न केला सौरवनं, याच्यामध्ये सुद्धा सफल होऊ शकला नाही. आणखी एक चेंडू गेल्या निर्धाव. वारंवार खराब अशी फलंदाजी पाहायला मिळाली आवरे टीम कडनं. अशा रीतीने पहिल्या षटक संपलं. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर देवा आवरे संघ पोहोचतोय एक बाद दोन अशा स्थितीमध्ये आहे. आता मात्र शेवटचा एक षटक असेल या सत्रामधील. सामना अवघ्या दोन षटकांचा. अतिशय चांगली स्पर्धा आपण पाहिली. अनेक साऱ्या स्पर्धेमध्ये अनेक सामने हे अतिशय रफ अँड टफ पाहायला मिळाले. अनेक मान्यवर सुद्धा या स्पर्धेला लाभली. ही स्पर्धा खऱ्या अर्थानं यशाची अनेक शिखरं या स्पर्धेने गाठलीत. अशी स्पर्धा आपल्या भेटीला येतो. नवीन गोलंदाज विशाल गायकवाड. आपल्या कोट्यामधील पहिलं आणि संघातर्फे शेवटचं स्लॉगवर षटक घेऊन आलेला गोलंदाज विशाल. स्ट्राईकला फलंदाज असेल शिवम पाटील, जो सलामीला होता त्याला प्रथमतः स्ट्राईक भेटतोय. एक आक्रमक दर्जाचा विस्फोटक असा फलंदाज देवा आवरे संघाचा. अनेक मैदान आपण शिवमचा खेळ पाहत असताना एका हाती सामने आपल्या बाजूने झुकवण्याची क्षमता ज्या खेळाडूमध्ये त्या शिवमच्या बॅटमध्ये पहिलाच आलाय. काहूकर डोक्यावरनं उत्तुंग असा हा गगनभेदी षटकार.
सहा धावसंख्येने संघ पोहोचतोय आठ वर. आता मात्र एक धावांना थोडासा आकार पाहायला मिळाला शिवमच्या या षटकारानं. पहिल्या चेंडूवर सहा धावसंख्येनं आपलं खातं खोललं शिवमनं आणि संघाला पाच पोहोचवले एक बाद आठ या स्थितीवर. अजूनही पाच चेंडू असलेल्या पहिल्या पूर्वार्धामधील आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न, गुंडेंचा टप्पा होता, थोडासा शॉर्ट पिच, हा चेंडू गेला निर्धाव. धावसंख्या स्थगित राहिली धावपटलावर ते आठ वर. आठ धावा धावपटलावर पाहायला मिळतात. आवरे टीमच्या अजूनही चार चेंडूचा खेळ बाकी असेल या पहिल्या पूर्वार्धामधील. जिते विपक्ष आवरे अशा दोन संघादरम्यान हा सामना आपल्याला पाहायला मिळतोय. हा पुलटा चेंडू यावेळी अतिशय गॅप मध्ये मारलाय. फायनल क्षेत्रामध्ये चेंडू जातो सीमारेषा पार. आणखी एक आलाय दर्जेदार चौकार. ते बारावर एक बाद बारा अशी अवस्था मैदानाच्या आतमध्ये. हा चेंडू पुन्हा एकदा बॅटची इनर एज लागली, चेंडू गेलाय यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. निर्धाव चेंडू फेकलाय गोलंदाजानं. गोलंदाज विशाल गायकवाड आतापर्यंत चार चेंडू फेकले, धावसंख्या खर्च केल्यात दहा, सांघिक धावसंख्या धावपटलावर बारा. पुढचा चेंडू विशालचा. हा चेंडू सुद्धा कव्हरच्या दिशेने खेळण्याचा प्रयत्न, लॉंग ऑफच्या दरम्यान चेंडू गेला अतिशय गोलच्या वेगामध्ये, चेंडू जातो सीमारेषा पार, आणखी एक चौकार. धावसंख्या धावपटलावर सोळा. आता मात्र धावांना थोडासा आकार शिवमच्या बॅटमध्ये पाहायला मिळाला. शेवट गोल काढणारा हा चेंडू होता, फुलटास चेंडू होता, मात्र ह्या चेंडूचा फायदा शिवमला घेता आला नाही. अशा रीतीनं पहिल्या पूर्वार्ध संपलं. पहिल्या पूर्वार्धाच्या समाप्तीनंतर देवा आवरे टीमने धावसंख्या बनवली सोळा, जिथे टीमला सतरा धावांचं आव्हान असेल. पाहायचं सतरा धावांचं आव्हान कशा प्रकारे पेरवणार. आवरे संघाला पुन्हा एकदा विनंती आहे, लवकरात लवकर आपला स्क्वॉड आपण मैदानाच्या आतमध्ये उतरवायचा आहे. आणि जिथे टीमला विनंती आहे आपली सलामी जोडी लवकरात लवकर मैदानामध्ये पाठवायची आहे. सतरा धावांचं माफक असं आव्हान आहे, ते आव्हान कशा प्रकारे हा संघ पार करतोय ते पाहायचं.
अंतिम टप्प्यामध्ये ही स्पर्धा सहा दिवसीय स्पर्धा आपण पाहिली. रायगड जिल्ह्यातील प्रकाश झोतातील मानाची, स्वाभिमानाची आणि अभिमानाची मान्य श्री वैकुंठदादा पाटील मित्रमंडळ व गावदेवी जोहे आयोजित अटल करंडक दोन हजार पंचवीस छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्तानं या स्पर्धेचं औचित्य साधलं गेलं आणि प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते या स्पर्धेचं भव्य दिव्य असं उद्घाटन सोहळा संपन्न झालं. आणि आज या स्पर्धेचा सांगता समारंभ असेल आणि सांगता समारंभानंतर काही क्षण आणि काही सामने मात्र या स्पर्धेचे अजूनही बाकी असतील. सतरा धावांचं आव्हान समोर आहे जिथे बी टीम संघासमोर कशा प्रकारे हा सामना होईल, कारण आवरे संघाची गोलंदाजी धारदस्त आहे. नेक्स्ट सामना गावदेवी दीव विपक्ष जनता राजा दादर बी. या दोन्ही संघाच्या संघनायकाला विनंती करतोय की आपण नाणेफेक करण्यासाठी या. जनता राजा दादर बी संघाचा संघनायक इथं हजर आहे. गावदेवी दीव संघाच्या संघनायकाला विनंती आहे, आपण सुद्धा या. जिथे संघाला विनंती आहे आपली सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये पाठवायची आहे.
येस, येथे पहिले सत्र संपलंय. नाणेफेकीचा कौल जाणता राजा दादर बी आणि गावदेवी दीव संघ. सुदर्शन जी आपण या, कारण जाणता राजा दादर बी संघाचा कर्णधार नितेशजी इथे उपस्थित आहेत. शेवटचा पुकार असेल, शेवटचा कॉल असेल. गावदेवी दीव संघाच्या कर्णधाराला आपण लगेचच प्रेझेंटेशन बॉक्समध्ये या. नाणेफेकीचा कौल आपण प्रभाकरजी गरत, मुख्य आयोजक अतिशजी म्हात्रे आणि सुदर्शनजी मोकल यांच्या शुभ हस्ते करणार आहोत. बऱ्याच गावामध्ये खेळाडू खूप वाढलेत आणि मग ए आणि बी या फॉर्मॅटमध्ये त्या दिवशीच पेणच्या नगरपालिकेच्या मैदानावर रणडीबाई बरोबर चर्चा झाली की अर्थात आता नवीन नवीन खेळाडू येत आहेत, आम्हाला देखील संधी कमी मिळत आहे आणि मग असे खूप खेळाडू जर झाले तर ए बी फॉर्मॅटमध्ये दोन संघ खेळताना आपल्याला पाहायला मिळतात. तोच जाणता राजा बी संघ नितेश त्यांचं नेतृत्व करतोय आणि एका बाजूला दीव संघाचे नेतृत्व करताना सुदर्शन यांना सुदर्शनजी यांना पाहतोय. या दोघे पण आपण प्रभाकरचे गरत, अतिशजी म्हात्रे आणि सुदर्शनजी मोकल यांच्या उपस्थितीमध्ये हा नाणेफेकीचा कौल आपण इथे संपन्न करतोय.
नाणेफेकीचा कौल दिवस संघाने जिंकलाय. आपला निर्णय फक्त, सॉरी, जिंकला, आपला निर्णय फक्त यांना सांगा.
Bat first.
चला, बॅटिंग आहे आणि आपल्या वाट्याला क्षेत्ररक्षण आपण सामन्याकडे जाऊया मध्ये.
Thank you Akshay Patil sir. सतरा धावांचा पाठलाग करण्यासाठी सलामी जोडी मैदानाच्या आतमध्ये आले जीटी टीमची सौरभ आणि सूरज. सौरभ आणि सूरज अशी जोडी मैदानाच्या आतमध्ये आले. तर आवरे टीमकडनं सलामी षटक षटक घेऊन ते गोलंदाज कल्पेश ठाकूर. संघाचा संगणक आहे कल्पेश. सतरा धावांचं आव्हान आहे. जरी लो स्कोर असला तरी क्रिकेटमध्ये आपण सांगू शकत नाही कधी काय होईल. अनेक सारे सामने आपण बघितलेत की होत्याचं नव्हतं आणि नव्हत्याचं होतं होताना पाहिलंय. तशा प्रकारचा हा सामना होतो की कल्पेश ठाकूरचा हा पहिला चेंडू, समोर असणारा फलंदाज सौरव म्हात्रे. पहिला चेंडू कल्पेशचा लो फुलटा चेंडू होता. काहूकर्ण क्षेत्रामध्ये खेळलाय, प्रोटेक्शन आहे. एक धावसंख्या सहजरित्या पूर्ण. एका धावसंख्येनं सौरवनं आपलं आणि संघाचं खातं ओपन केलंय. चांगली सुरुवात.
येस मयूर, आपल्याला विनंती असेल आपण स्टेजच्या पाठी जायचंय. नितेश आपले वाट बघत आहेत. मयूर.
एका धावसंख्येनं खातं ओपन झालंय. त्यानंतर सलामीचा दुसरा फलंदाज सूरज म्हात्रे हा स्ट्राईकला येतो. सामना करेल कल्पेशचा. कल्पेश एक अनुभवी असा गोलंदाज आहे. क्रिकेटमध्ये अनेक वेळा आपण त्याचा खेळ पाहिलाय, स्वतःला सिद्ध केलाय. आणि आज आवरे गाव जर म्हटलं तर आवरे गावामध्ये सुद्धा आज दोन ते तीन संघ आहेत आणि तीन संघामध्ये सुद्धा अनेक चांगले खेळाडू. येणाऱ्या सव्वीस तारखेला महाशिवरात्रीचा एक मोठा उत्सव ज्या भूमीमध्ये संपन्न होतोय त्या आवरे भूमीतील हा देवा आवरे संघ आहे. सज्ज होते कल्पेश ठाकूर, समोर असणारा फलंदाज डावखुऱ्या हाताचा सूरज. सूरजसाठी हा चेंडू फेकेल. अतिशय वेगवान चेंडू होता, खेळल्या प्रोटेक्शन असणार आहे, मात्र थोडस खराब. जिथे एक धाव होती तिथं मात्र क्षेत्ररक्षकाच्या चुकीमुळं आणखी तीन धावा बहाल झाल्या. आला या चेंडू चौकार. धावसंख्येनं सूरजनं आपलं खातं खोलले, संघाला पोहोचवले बिनबाद पाच वर सतरा धावांचं आव्हान. सतरा धावांच्या आव्हानचा पाठलाग करत असताना बिनबाद पाच अशी चांगली स्थिती पाहायला मिळते जिते बी टीमची. कल्पेश ठाकूरचा हा पुढचा चेंडू थोडासा बदल, चेंडूमध्ये थोडासा व्हेरिएशन पाहायला मिळाला, मात्र इथं चूक घडली. थोडासा कॉल पाहायला मिळाला, खराब कॉल आलाय आणि मात्र सलामीचा पहिला फलंदाज यावेळी होणार बॅक टू पॅव्हिलियन. सौरभ मात्र होणार बाद. डीजे.
शकता या सामन्यामध्ये असेल JITE-B टीमसाठी. शॉर्ट पिच चेंडू होता, कलात्मक खेळला, डीप बॅकवर्ड स्क्वेअर रिझर्व मध्ये हा चेंडू गेला. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं, एकच धाव मिळेल. एका धावसंख्येवर संघ पोहोचतोय सहा या आकड्यावर. चांगला सामना होईल, प्रयत्नाची पराकाष्ठा मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळतोय. आणि क्रिकेट असू द्या किंवा कुठलाही खेळ असू द्या, क्षेत्र कुठलंही असू द्या, मेहनतीशिवाय काहीच होत नसतं. मेहनत, जिद्द, आत्मविश्वास या सगळ्या गोष्टी आपल्याकडे असायला हव्या आणि या गोष्टी ज्यावेळी आपल्याकडे असतात त्यावेळी आयुष्यामध्ये कुठलीही गोष्ट अशक्य नसतं. त्याप्रमाणे हा क्रिकेटचा खेळ आहे. आज मेहनतीने, जिद्दीने अनेक संघ वर आलेत. एका धावसंख्येने संघ पोहोचतोय सहावर. थोडस क्षेत्ररक्षण बदलता बदलण्यात आलंय कल्पेश ठाकूरकडनं. हा पुन्हा एकदा फुलटास चेंडू होता, फायदा घेता आला नाही. एक धाव या संख्ये या चेंडूवर मिळेल. एका धाव संख्येने संघ पोहोचतोय एक पाच सात. आता येणारे सात चेंडू असतील आणि अजूनही सामन्यामध्ये दहा धावांची आवश्यकता असेल JITE-B टीमचा संघासमोर. अजूनही सामना कुठल्या बाजूने झुकलेला नाही, अजूनही दुतर्फा हा सामना आहे. कुठलाही संघ हार मानायला तयार नाहीये. त्या प्रकारचा हा खेळ क्रिकेटमध्ये खेळत असताना पॉझिटिव्ह विचार हे खूप महत्वाचे असतात. कधीही क्रिकेट खेळा आपण, कारण एक वेळ आपण शरीराने कमजोर असेल तरी चालेल, मनाने कधीच कमजोर राहू नका. दहा धावांची अजूनही गरज आहे. येणारे सात चेंडू आणि दहा धावांचं समीकरण या सामन्यामध्ये राहिलंय. एक उरण तालुक्यातील संघ आहे देवा आवरे, तर एक पेण तालुक्यातील संघ JITE-B, अशा दोन संघादरम्यान हा सामना आहे. हा चेंडू मात्र सुरेख, अतिशय जबरदस्त हा चेंडू होता. आता मात्र सात धावा फक्त खर्च केल्यात गोलंदाज कल्पेशनं. येणारे सहा चेंडू असतील आणि दहा धावांची आवश्यकता या सामन्यामध्ये राहिली. थोडस फास्ट खेळायचं आहे कारण अजूनही खूप सामने आहेत, वेळ निघून जातोय. सहा चेंडू आणि दहा धावांचं समीकरण या सामन्यामध्ये. खूप चांगली स्पर्धा, आयोजकांची अथक मेहनत आणि अथक मेहनतीच्या जोरावर आजचा हा सांगता समारंभ काही क्षणामध्ये संपन्न केला जाईल.
खूप चांगली स्पर्धा यशस्वी पाहायला मिळाली. सर्व गुण संपन्न आहे. स्पर्धा स्वाभिमानाची होती, अभिमानाची होती आणि आज मेहनतीच्या जोरावर एखादा आपण शिवधनुष्य हातामध्ये घेतलं की कुठली गोष्ट अशक्य नसतं. इम्पॉसिबल टू पॉसिबल आयोजकांना शक्य करून दाखवलंय. ना स्वार्थासाठी ना पैशासाठी ही स्पर्धा खेळाडूंच्या प्रोत्साहनासाठी, आपल्या गावासाठी आणि आपल्या गावाच्या एकीसाठी हे ब्रीदवाक्य ह्या सर्व आयोजकांचं आहे. गेले सात पर्व आपण ही स्पर्धा पाहिली, सहा पर्व हे डे फॉर्मेटमध्ये पाहिले आणि हा पर्व नाईटमध्ये पाहिलाय आणि तो यशस्वी दाखवून दाखवलाय आयोजकांना. नवीन आला गोलंदाज सौरव गावंड. दहा धावांची आवश्यकता असताना पहिला चेंडू लॉंग ऑफ मध्ये खेळलाय. एकच धाव मिळाली या चेंडूवर. एका धाव संख्येने संघ पोहोचतोय आठ वर. सतरा धावांचं फक्त एक मापण आव्हान असताना सुद्धा आवरे संघ मात्र झुंज देतोय या सामन्यामध्ये. समीकरण आता बदललंय. येणारे पाच चेंडू असतील आणि नऊ धावांची आवश्यकता या सामन्यामध्ये राहिले. पाच चेंडू नऊ धावांचं आव्हान. सौरव गावंड एक अष्टपैलू असा खेळाडू फलंदाजी करताना थोडस निराशा केली आवरे संघाकडनं. आता गोलंदाजीमध्ये ती भर काढतो की नाही पाहायचं. येणारे पाच चेंडू असतील आणि नऊ धावांची आवश्यकता या सामन्यामध्ये. अतिशय चांगला सामना होतोय या स्पर्धेमधला. सतरा धावा सुद्धा काढताना मात्र थोडस नाकी नऊ पाहायला मिळतोय, पण अजूनही काही वेळ गेलेली नाही. अजूनही एखाद मोठा फटका जर आलाय तर हा सामना खुला होऊ शकतोय जिते टीमसाठी. पाच चेंडू नऊ धावांचं समीकरण. हा चेंडू फायनल लेगला मारण्याचा प्रयत्न फसलाय. चेंडू गेलाय निर्धाव. थोडस व्हेरिएशन चेंडू मध्ये पाहायला मिळाला, कारण सौरव गावंडच्या आपण जर गोलंदाजीचं विश्लेषण केलं तर अनेक प्रकारचे चेंडू टाकण्यामध्ये माहीर असणारा हा गोलंदाज आहे. आता येणारे चार चेंडू असतील आणि नऊ धावांची आवश्यकता या सामन्यामध्ये राहिली जिते बी टीमसाठी. सौरव गावंड सज्ज होतोय. राईट हँड राऊंड विकेटचा माराने गोलंदाजी करतोय. शफल झाला अगोदरच. कॅच बिहाइंडचं अपील या वेळ झालं की ज्यामध्ये आत्मविश्वास कमी होता आणि उत्साही कमी पाहायला मिळाला. पंचाचा इशारा लेग बायचा. एक धाव मिळाली या चेंडूवर. एका धावसंख्येने संघ पोहोचतोय नऊ वर. आता येणारे तीन चेंडू आणि आठ धावांचं समीकरण राहिले या सामन्यामध्ये. एकाच मोठा फटका जिथे संघाला कमबॅक करून दिला सामन्यामध्ये आणि एकाच डॉट चेंडू मात्र आवरे संघाला कमबॅक करून देऊ शकतो या सामन्यामध्ये. अतिशय चांगला सामना पाहायला मिळाला. ना कद बडा ना पद बडा, जो मुसीबत में खडा वही सबसे बडा. हे कार्य मैदानाच्या आतमध्ये करून दाखवा लागेल फलंदाज सूरजला.
येणारे तीन चेंडू असतील आणि आठ धावांची आवश्यकता या सामन्यामध्ये असणार JITE-B टीम साठी. एका मोठ्या फटक्याची गरज ही नक्की या चेंडूवर जिते टीम साठी आणि एका डॉट चेंडू आवरे संघासाठी खूप महत्वपूर्ण असेल. काय होणार पाहायचं. पुढचा चेंडू सौरभ गावणचा, हा चेंडू फेकून दिला. जी होती गरज JITE-B टीम साठी ती ओळखली फलंदाज सूरजनं चेंडूला भिरकावून दिला. अतिशय गरजेवेळी संकटमोचक फलंदाज सूरजच्या बॅट प्रथमेश बॅट बंद आला षटकार. Thank you thank you. सहा धावेनं समीकरण बदललं. आता येणारे दोन चेंडू आणि दोन धावांची आवश्यकता. एका चेंडूमध्ये सहा धावा असल्या की आपण मारू शकतोय, पण ज्यावेळी दोन चेंडू दोन धावा, एक चेंडू एक धावा असं समीकरण येतं त्यावेळी मानसिक दडपण हे बॅटिंग करणाऱ्या टीमवर असतंय. तसं काय होईल का? दोन चेंडू दोन धावा. सौरवचा हा पुढचा चेंडू सेन्सिबल क्रिकेट पाहायला मिळाला. फलंदाज प्रथमेश कडनं सिंगल घेतली. आता मात्र एक चेंडू आणि एक धाव हे समीकरण आपण अनेक वेळा जर पाहिले, एक नक्की उदाहरण देईन तिरंगा नाईट स्पर्धेमध्ये तीन चेंडूमध्ये एक धाव डिफेंड झाली, दोन चेंडूमध्ये एक धाव डिफेंड झाली, परत दोन चेंडूमध्ये एक धाव डिफेंड, असे अनेक सामने त्या स्पर्धेमध्ये पाहिलेत. आता येणारा एक चेंडू आणि एक धाव हे समीकरण या सामन्यामध्ये राहिलंय. देवा आवरे विपक्ष JITE-B या दोन संघादरम्यान एक चेंडू एक धाव असं समीकरण असताना पाहायचा कशा प्रकारचा हा सामना होतोय. जिथे गावची ग्रामदैवता जिथे गावाच्या मदतीला धावून येते की मात्र आवरे टीम कडनं शिवशंकर धावून येतोय. कारण परवाच महाशिवरात्रीचा भव्य असा उत्सव ज्या भूमीवर संपन्न होईल ते आवरे भूमी, अशा या दोन गावामधला हा सामना आहे. येणारा एक चेंडू आणि एक धाव अतिशय रोमहर्षक सामना मैदानाच्या आतमध्ये पाहायला मिळाला आहे. कुठलाही संघ हार मानायला तयार नाहीये. अतिशय जबरदस्त सामना दोन्ही संघांकडनं पाहायला मिळाला. सतरा धावांचं माफक आव्हान असताना सुद्धा हा सामना शेवटच्या चेंडू पर्यंत येऊन ठेवलाय. पाहायचा हा सामना कुठला संघ विजय होतोय. अतिशय महत्वपूर्ण सौरभ गावणच्या हातामध्ये हा चेंडू आहे, पूर्ण भविष्य त्याच्या हातामध्ये आहे. तर मात्र अपोजिट संघाकडे पाहिला तर संपूर्ण भवितव्य सूरजच्या हातामध्ये असेल. एक चेंडू एक धाव हे समीकरण काय होणार पाहायचं आहे. पुढचा चेंडू आहे सौरवचा. सेन्सिबल मात्र इथं झालंय काय अतिशय आणि अशा रीतीनं हा सामना आपल्या खिशामध्ये घातलाय. खऱ्या अर्थानं देवा आवरे या टीम कडनं एक चेंडू आणि एक धाव या डिपेंड पाहायला मिळेल. कौतुक करावं लागेल आवरे टीमचं. सतरा धावांचं टार्गेट सुद्धा त्यांना डिफेंड केलंय. हार्दिक अभिनंदन.